26 जानेवारी रोजी सकाळी 10.30 ते 4.30 या वेळेत माणगाव तालुक्यातील वडघर येथील साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकात konkan मराठी साहित्य परिषद युवाशक्ती Raigad, मुंबई, ठाणे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने युवा साहित्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या युवा मेळाव्याचे उद्घाटन konkan मराठी साहित्य परिषदेचे Raigad जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ यांच्या हस्ते कोमसापच्या केंद्रीय युवाशक्ती प्रमुख प्राध्यापिका दीपा ठाणेकर यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. यावेळेस कोमसाप गोरेगावचे अध्यक्ष केदार खुळे, महाडचे अध्यक्ष गंगाधर साळवी, माणगाव अध्यक्ष अजित शेडगे, तळा शाखाध्यक्ष हेमंत बारटक्के, म्हसळा शाखाध्यक्ष रायप्पा माशाळे, जिल्हा प्रतिनिधी मंदार म्हशेळकर, गोरेगाव कोमसाप युवाशक्ती प्रमुख चंद्रकांत गोरेगावकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी सुलेखन कार्यशाळा, अभिवाचन, काव्य आणि गझल सादरीकरण आदी कार्यक्रम होणार आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.